तर आता हमळीचं जाळ सोडून घेते. नीटच काढते.
पण हे
तर ह्या बघा किती मस्त झाल्यात, कडक कडक. तर आता संध्याकाळ झाली, आता आम्ही हमळीचं जाळ सोडायला चाललोय. तर चला जाऊया. तू इथेच राह. ती बघ तुझी चहा करते.
<laughs>
त्यांच्या नाही ती आठवलं तुम्हाला. खाली करायला बघ पाणी निघतंय. डोकं इकडं लगेच पाणी किती निघायला लागलं. ही बघ होडी कशी उलटी पालटी चालती. एक सोयची आवली, एक उलटी आवली आहे.
होती उलटी करी तर लोटी येईल.
आम्ही लगेच बाई आलो.
काय रे ईशा या आवल्या ना टाकीन होडी खोसला सकट.
आता जाळं बांधून घेते ह्या पायपाला.
झाले का?
असं सरळ आहे ना, हळूहळू हळूहळू त्याला जोडी.
हो डेटा किती सांग ए, मला प्लेस ना आवल्या ना ले ना.
तर एक जाळ सोडून झालं, आता दुसरं सोडण्यासाठी पुढे चाललोय.
जास होते.
तर आता हमळीचं जाळ सोडून घेते. जर उद्या हमळ्या पडल्या तर हमळ्याचीच रेसिपी बनवू.
हो ना ना.
तर आमच्या होडीची आवलीच मोडून गेली, एक साईडला जाऊन राहिली. मी येणार नाही घ्यायला, इथं लवकर ये, लवकर लवकर. तर आता सकाळ सकाळ उठले आणि जाळ काढायला चालले, तर चला जाऊया.
चार कोरस
तर आमच्या अगोदर मामा आले होते, त्यांनी जाळ काढलं एक आणि चार कोळस आणि दोन जिराफ्या भेटल्या. आता मी हमळीचं काढणार आहे.
एवढा मोठा
मग
जायचं.
मला कड अशाच खात्यात खडसे. आता मग मला
माझे
कसं त्याच्यात
तर आता मी नदीकडेच हमळ्या काढून घेते. तर मी सागीची पानं आणल्या, तर ह्याच्यातच घेते.
बाळ
बाळ कशाचं बाळ? तर आता पटापट हमळ्या काढून घेते आणि साफ करून घेते. नीटच काढते.
पण हे
तर आता हमळ्या काढून झाल्या, तर आता धुवून घेते.
या या
अर्धीच बाई ते मरळी निघतात ना पातळा काजीचा पानाचा भेटते ना. तर हमळ्या साफ करून घेतल्या, तर आता घरी जाते ना आंघोळ करून मग बनवते.
तर मी हा घरचा मसाला घेतलाय मिक्स, आणि हळद, मीठ आणि गरम मसाला. तर आता हे टाकून घेते आणि अर्धा लिंबू घेतलाय. तर आता हे मिक्स करून घेते. तर हे हलक्या हाताने मिक्स करून घ्या. तर आता हे बघा मसाले मस्त लागलेत. तर आता चूल पण पेटली, आता तवा तापून घेते. मग अशी झाली असती लावून खाल्ला कसं घ्यायचं. आता तवा तापलाय तर तेल टाकून घेते. तर तापलंय जास्त. असं उलटं त्याला भीती वाटते. तर ह्यांना थोड्या वेळात पलटी करून घेऊया. तर आता पलटी मारून घेते. तर हे बघा कसं पापडा वाणीवरती होत्यात. इकडे नको.
काव काय नाही व.
झाल्यावर आता काढून घेते. तर आज भातच बनवलाय, आज पीठ संपलंय म्हणून तर आज भातासोबतच टेस्ट करते. तर ह्या बघा किती मस्त झाल्यात, कडक कडक. तर या जेवायला तर मस्त झाल्यात हमळ्या. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.